सोलापुरामध्ये भगवे वादळ घोंगावणार आहे. मनोज जरांगे पाटलांची आज सोलापुरामध्ये एंट्री होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील जी पहिली शांतता रॅली आणि जाहीर सभा जी होणार ती सोलापुरामध्ये होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील या सभेकडे आणि त्यांच्या बोलण्याकडे, भाषणाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले. आपण या ठिकाणी बघतो, आता काही वेळापूर्वी बघितलं की माढा आणि केवड या ठिकाणच्या लोकांनी म्हणजे समाज बांधवांनी पहाटे 4 वाजता निघाले, 7 वाजता इथं ते पोहोचलेले आहेत. समाज बांधव सभास्थळी जमा झाले आहेत. आपण आलो या अल्पपार या ठिकाणी. या ठिकाणी जवळपास मोठ्या प्रमाणावर अन्न निर्माण करण्याची, अल्पपार निर्माण करण्याची व्यवस्था करण्यात आली. काय सांगाल नेमकं?
काय नाही, आमचे माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्यामार्फत त्यांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे अल्पहाराची.
काय व्यवस्था केली आहे?
पायनॅपल शिरावर मसाला भात.
किती लोकांची व्यवस्था?
1.25 लाख लोकांपर्यंत पुन्हा व्यवस्था केलेली आहे दादाने, 1.25 लाख.
जवळपास 1 लाख ते 1.25 लाख समाज बांधवांसाठी इथं अल्पपारची व्यवस्था करण्यात आलेली आहे.